G News गणराज्य की बात. कोकाटेंनी टाकली पेटवणारी टीका, फडणवीस शिंदेंचं प्रत्युत्तर धडधडीत. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे वादग्रस्त विधान, पीक विम्यावर बोलताना भिकारी शासन असा उल्लेख, मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिले प्रत्युत्तर.
शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे, शेतकरी नाही.
काय?
कोकाटेंचा व्हिडिओ जो चित्रफित केलेला आहे ते सत्ताधाऱ्यांनीच केली असा आरोप होत आहे.
हां, नाही बघा, आता जे काही प्रकार सुरू आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये योग्य ते सगळं जे काय त्याची पडताळणी होईल, दूध का दूध पाणी का पाणी होईल.
आज त्यांनी म्हटलं की शासन भिकारी आहे कोकाटेंनी.
त्यामुळे एखाद्याला शेतकरी नाही तर शासन भिकारी.
शेतकरी भिकारी नाही तर सरकार भिकारी.
नाही, शेतकरी आमचा अन्नदाता आहे, मायबाप आहे आणि म्हणून बळीराजा हा कायम सुखी. मगाशी मी भाषणात देखील म्हणालो, चांगला पाऊस पडू दे, बळीराजाला सुखी होऊ दे, चांगलं पीक येऊ दे आणि म्हणून नेहमी आम्ही बळीराजाच्याच साठी परमेश्वराकडे प्रार्थना करत असतो. आणि जर असं मला वाटतं तुम्ही त्यांनी जे काही काय म्हणाले
त्यांनी ते असे म्हणाले की शेतकरी भिकारी नाही, सरकार भिकारी आहे असे ते बोलले कोकाटे.
शासन शासन भिकारी कोकाटे बोलले.
असं असं तर मला वाटतं ते मंत्री महोदयांनी बोलू नये, बोलले असतील तर बोलू नये.
त्यांचा राजीनामा घेतला तर महायुतीकडून.
आता त्यांचे पक्षाचे प्रमुख अजितदादा आहेत.
विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.